मंगळवारी सकाळी खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील गुजले वस्ती शाळेत मध्यान्ह भोजन आहार शिजवण्याच्या खोलीत गॅसचा स्फोट झाला. प्रचंड आवाजासह झालेल्या स्फोटाने गुजले वस्ती परिसर हादरला. स्फोट इतका भीषण होता की स्वयंपाक खोलीचे पत्रे अर्धा किलोमीटर अंतरावर जाऊन पडलेत. स्वयंपाक करणाऱ्या महिलेच्या प्रसंगावधानामुळे तिच्या स्वतःसह विद्यार्थी सुखरूप बचावलेत. केवळ दैव बलवत्तर म्हणूनच जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिकची माहिती अशी, मंगळवारी सकाळी स्वप्नाली संतोष गायकवाड या मध्यान्ह भोजन शिजवण्यासाठी शाळेत आल्या. अन्न शिजवण्यासाठी त्यांनी गॅस सुरू केला. मात्र गॅसचा आवाज येऊ लागल्याने गायकवाड गॅस बंद करण्यासाठी धावल्या. याचवेळी आगीचा मोठा भडका उडाला. गायकवाड तातडीने स्वयंपाक खोलीतून बाहेर पडल्या. पाहतात तर शाळेच्या आवारात लहान मुले खेळत होती. तातडीने त्यांनी प्रसंगावधान राखत शाळेच्या आवारात आलेल्या विद्यार्थ्यांना गेट बाहेर काढले. मुलांना घेऊन त्या शाळेपासून दूर पळाल्या. जाळ वाढत असतानाच गॅसचा मोठा स्फोट झाला. स्फोटाचा मोठा आवाज झाल्याने परिसर हादरला. स्फोट होताच शेडचे पत्रे दूरवर उडाले. मोठा स्फोट झाल्याने नागरिकांनी शाळेकडे धाव घेतली. आगीच्या ज्वाला गगनाला भिडल्या होत्या. ज्वाला सुरू असताना नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी न होता आग आटोक्यात आली. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.